हॅलो गाईज, हा आहे माझा लग्नाचा फायनल लुक. कशी दिसते मी? कशी दिसते मी?
हा आहे माझा मेकअप लुक बहिणीच्या लग्नाचा. कसा वाटतोय? Keep support to my channel, subscribe करा, बेल आयकॉन क्लिक करा फॉर ऑल नोटिफिकेशन. हे बघा, आधी हेअरस्टाईल करते मी. छान असं जुडा, क्रिस क्रॉस जुडा टाईप तिने बनवून दिला होता, मस्त वाटत होता. आणि साईडला फ्लावर लावले होते सुंदर. हे बघा, अशा प्रकारे हा माझा जुडा बनला आहे. खूप सुंदर वाटत होता. हायलाईट केले तर खूपच छान वाटत होता. सो आता नेक्स्ट आपण मेकअप स्टार्ट करूया. हे बघा, आधी सी टी एम करून क्लेन्झर, टोनर, मॉइश्चरायझर करून खूप सारे लेअर लागतात चेहऱ्यावर, म्हणून थोडासा चेहरा असा डल वाटतोय. नंतर फाउंडेशन, कन्सीलर, चेहरा सेट करते पावडरने. खूप सुंदर मेकअप करते सेजल मेकओवर. स्टार्टिंगला असं दिसतंय, नंतर एकदाचा स्किनमध्ये मर्ज झाला मेकअप तर खूप छान लुक दिसतो. माझी साडी रेड कलरची आहे, सो रेड कलरचा आयशॅडो यूज करते ती. माझ्या काकाच्या मुलीचं लग्न होतं. सो आता मी नेक्स्ट परत तिचे लग्नाचे खूप छान एन्जॉय केलेले सगळे व्हिडिओज अपलोड करणार आहे. सो सगळे व्हिडिओजला लाईक करा. चॅनलला जे लोक नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, काजळ, लायनर, लिपस्टिक लावल्यानंतर किती छान लुक क्रिएट होतो. तर आयब्रोज फिल करते. आयशॅडो झाल्यानंतर तिने काजळ लावलं आहे. Then eyebrow filling plus lower लॅशला eye shadow लावते, लिपस्टिक लावते. लिपस्टिकमुळे खूप छान लुक क्रिएट होतो. हे बघा, ऑलमोस्ट डन.
किती खाल्लं मामीकडून धागा आण.
मी लेन्स नाही लावले, भरपूर लग्नांमध्ये लेन्स लावले, चार पाच लग्न झाले माझ्या घरात. सो सगळ्या लग्नांमध्ये लेन्स लावल्यामुळे डोळे एवढे दुखत होते, म्हणून तिला बोलले लेन्स नको लावू. पण आयलॅश लावून आईचा लुक क्रिएट झाला आहे लास्ट. Then हा बघा माझा ऑलमोस्ट फायनल लुक असा होता. खूप सुंदर वाटत होता. आता ज्वेलरी वगैरे सगळं ऑर्नामेंट्स वेअर केल्यावर खूप सुंदर वाटेल. हे बघा
हॅलो गाईज, हा आहे माझा लग्नाचा फायनल लुक.
फायनल लुक.
<laughs> नक्की सांगा कसा झाला आहे मेकअप.
कशी दिसते मी? कशी दिसते मी?
So stay tuned for next amazing video. नक्की बघा. चॅनलला लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye, thanks for watching, bye.